नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग. मी मधुरा जाधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते या टिक्कर मराठीच्या नवीन प्लॅटफॉर्मवर, ज्याचं नाव आहे TikKar Marathi S S C exam. जे विद्यार्थी एस एस सी दोन हजार चोवीस ची तयारी करते अशा विद्यार्थ्यांसाठी हे चॅनल अतिशय उपयुक्त असणार आहे, कारण या चॅनलवर तुम्हाला दररोज हिंदी व्याकरण, त्याच्यानंतर इंग्रजी व्याकरण, जी के जी एस, अंकगणित आणि बुद्धिमत्ता अशा सगळ्या विषयांचे लाईव्ह लेक्चर किंवा रेकॉर्डेड लेक्चर भेटत आहेत. ठीक आहे, लाईव्ह लेक्चर स्टार्ट मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, चॅनलचे पाच हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले की आपण लाईव्ह लेक्चरला स्टार्ट करणार आहोत. त्याआधी लेक्चरला शेअर करायचे, चॅनलला शेअर करून घ्यायचे, तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवायचं आहे. टिक्करने शिकवलेलं आजपर्यंत कधीही वाया गेलेलं नाही, याच्या पुढेही वाया जाणार नाहीये. ठीक आहे, सेशनला सुरुवात करण्याआधी आजचं आपलं सातवं लेक्चर आहे. प्रत्येक दररोज आपण पंधरा तरी प्रश्न पाहत आहोत. त्या प्रश्नांमध्ये पी वाय क्यू प्लस अतिसंभाव्य असे दोघ दोन्ही प्रश्नांचा समावेश आहे. याची पीडीएफ तुम्हाला आम्ही टिक्कर मराठीच्या ऍपमध्ये देत आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे ज्यांनी ऍप डाउनलोड केलेलं नाही अशा सगळ्यांनी ऍप डाउनलोड करायचा आहे. पुन्हा जर जे नवीन आहेत त्यांना सांगून देते, एस एस सी याच्या पुढे मराठीमधून देखील होत आहे, त्याच्यामुळे येणारी S S C G D याचं मराठी माध्यम देखील असणार आहे, त्यामुळे आपला हा उपक्रम आहे. ठीक आहे, दररोज दहा वाजता बुद्धिमत्ता चाचणीचं लेक्चर तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ठीक आहे, आपण करूयात प्रश्नांना सुरुवात. सेशनला लाईक तुम्ही केलं असेलच, शेअर देखील केलं असेल. आजचा पहिला प्रश्न बघूयात आपण काय आहे. सगळ्यात पहिला संख्या मालिकेचा प्रश्न आहे. पाच अकरा एकवीस प्रश्नचिन्ह पंच्याऐंशी एकशे एकाहत्तर ऑप्शन आहे पंचावन्न एकोणसाठ त्रेचाळीस छत्तीस. काय आहे बघा, हम्म सोपा आहे. पाच एक मिनिट सॉरी पाच अकरा एकवीस प्रश्नचिन्ह पंच्याऐंशी एकशे एकाहत्तर. पाच दुने दहा अधिक एक अकरा, अकरा दुने बावीस वजा एक एकवीस, एकवीस दुने बेचाळीस अधिक एक त्रेचाळीस, बरोबर आहे. त्रेचाळीस दुने शहाऐंशी वजा एक पंच्याऐंशी, पंच्याऐंशी दुने एकशे सत्तर अधिक एक एकशे एकाहत्तर, उत्तर आलंय आपलं त्रेचाळीस. पर्याय आलाय आपला तिसराच. पुढला प्रश्न काय आहे? सांकेतिक भाषा. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत हाऊसला J U W Y G आणि ब्रेडला D K C X F असे लिहिले जाते. त्याच सांकेतिक भाषेत क्रेव कसे लिहिले जाईल? चार ऑप्शन दिलेला आहे, बरोबर. House H O U S E ला त्यांनी काय दिलंय? J U W Y G.
बियर्ड, बियर्ड शब्दाला काय दिलं आहे त्यांनी? D K C X F. मग आता कुठला शब्द? क्रेव हा शब्द विचारलाय, बरोबर आहे. बघा एच नंतर I J, B नंतर सी डी, सी नंतर डी आणि ई. ई वरनं तुमचं उत्तर आलंय, फक्त तिथे काहीतरी शेवटी एक पाहिजे, बघू. ओ नंतर P Q R S T U, सहाने पुढे यू व्ही डब्ल्यू एस पंच एकोणीस, पुन्हा सहाने पुढे ई एफ जी, पुन्हा A B C D E F, पाच अधिक सहा अकरा वर आहे, पुन्हा सहाचा गॅप, मग सहा वर एक्स, ए नंतर बी सी, ठीक आहे, बी आणि सहा, बी नंतर ई नंतर एफ जी, इथे फक्त जी पाहिजे. उत्तर काय आहे आपलं? E X C B G अधिक दोन अधिक सहा अधिक दोन अधिक सहा अधिक दोन या पद्धतीने पुढे चालला आहे आपलं पद सांकेतिक भाषेत. दुसरा प्रश्न झाल्यावर पुढचा प्रश्न पाहूया. चोवीस अधिक अठरा गुणिले चाळीस वजा दहा भागिले वीस बरोबर शहात्तर प्रश्नचिन्ह. अधिक आणि गुणाकार, अधिक आणि भागाकार, भागाकार आणि वजा, वजा आणि अधिक, अधिक आणि गुणाकार. बघा गुणाकाराच्या इथे अधिक केलं, अधिकच्या इथे गुणाकार केलं की चोवीस गुणिले अठरा खूप मोठं होणार, चालणार आहे का आपल्याला? नाही. अधिक आणि भागाकार, अधिक भागाकार, इथे अधिक केलं इथे भागाकार केलं की चोवीस आणि अठराला भाग जात नाही. मग भागाकार आणि वजा पाहूयात. भागाकार आणि वजामध्ये बघूयात. चोवीस अधिक अठरा गुणिले चाळीस, वजाच्या ऐवजी भागाकार, भागाकाराच्या ऐवजी वजा, मग चोवीस अधिक अठरा भाग लावला चार वजा वीस, चोवीस अधिक वजा वीस, मग चोवीस अधिक बावन्न, उत्तर आलं शहात्तर. आलं का आता फायनल उत्तर आपलं? नक्की. म्हणजे पर्याय कुठला आला? पर्याय तिसरा आला, बरोबर आहे. थोडे या पद्धतीने प्रश्न सोडवले की आपले बराच वेळ वाचतोय आणि हे प्रश्न जास्त आहेत. हम्म समजतंय? पुढे प्रश्न बघा काय आहे पुढचा प्रश्न. एस एस सी भरतीसाठी नवीन चॅनल आहे आपला TikKar Marathi S S C exam, सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. पुढे पाहूयात आपण. प्रश्न आकृती आहे, उत्तराकृती विचारली, आरशातली प्रतिमा आहे. आता सगळ्यात महत्वाचं ई स्मॉल आहे, डी कॅपिटल सगळीकडे आहे, इथे गडबडलं चुकलं. You small आहे, इथे you capital दिला चुकला. सी कॅपिटल आहे, सी स्मॉल दिला चुकला. पर्याय कुठला आला? दुसराच. याला म्हणतात एलिमिनेशन मेथड, बरोबर. तिसरा प्रश्न, प्रश्न आकृती दिली आहे, उत्तर आकृती विचारलेली आहे. काय आहे? जी आकृती दिली, बरोबर आहे, ही आकृती आरशात पाहिल्यावर आपल्याला अशा पद्धतीने दिसेल. मग आता हा जो आपल्याला स्वस्तिक दिला आहे, बरोबर आहे, हा आरशात पाहिल्यानंतर नक्कीच उलटा स्वस्तिक होणार. या पद्धतीने या पद्धतीने होणारा उलटा स्वस्तिक एकच आहे, पर्याय क्रमांक दोन मध्ये, बाकी कुठेच उलट स्वस्तिक नाही. सोपा प्रश्न होता. पुन्हा पुढचा प्रश्न सोपाच आहे. एकाच पाशाच्या दोन वेगवेगळ्या पोझिशन्स दाखवल्या आहेत. हम्म ठीक आहे. चेहऱ्यावर अकरा दाखवणाऱ्या चेहऱ्याच्या विरुद्ध बाजूस नंबर लिहा. ठीक आहे, म्हणजे अकराच्या विरुद्ध कोण येईल असं म्हटले. आता बघा इथे बारा तेरा आहे, इथे बारा तेरा आहे, याचा अर्थ अकराच्या विरुद्ध पंधरा आलं, पंधराच्या विरुद्ध अकरा आलं. नियम काय आहे, जेव्हा दोन पासाच्या दोन बाजू समान असतात, उर्वरित बाजू काय असते, एकमेकांच्या विरुद्ध असते, म्हणजे अकराच्या विरुद्ध पंधरा आलं. समजलंय? नक्की सेशन लाईक केलंय? घ्या. प्रश्न आकृती आहे, उत्तर आकृती विचारली आहे, म्हणजे काय केलंय तर ह्या ह्या ज्या चार आकृत्या दिल्या यापैकी कोणती आकृती इथे तंतोतंत बसतीये, कोणती आकृती तंतोतंत बसतीये, तर ही बघा, ही आपला अभ्यास एवढा झाला पाहिजे की हे असं दिसणं पटकन जमलं पाहिजे, शोधला शोधायला नको, एवढा कॉन्फिडन्स स्वतःमध्ये ठेवा. प्रश्न दिसला दिसला उत्तर आलं पाहिजे, एवढा कॉन्फिडन्स हवा. ठीक आहे, पुढला प्रश्न बघा काय आहे. त्याआधी तुम्हाला TikKar Marathiच्या सर्व कोर्सेसवर मिळवा आता चाळीस टक्क्याचं डिस्काउंट, परंतु तुमच्यासाठी महत्वाचं आहे S S C G D ची जी फास्ट ट्रॅक बॅच आहे, जी फक्त प्रश्न उत्तरांची बॅच आहे, जिची फी चौदाशे नव्याण्णव होती, तिच्यावर आता तुम्ही जर डी ई सी चाळीस कोड वापरला तर आठशे नव्याण्णव रुपयाची बॅच आहे. ऑफर एकतीस डिसेंबर पर्यंतच आहे. TikKar Marathiचा ऍप डाउनलोड करायचा आहे. एंड ऑफ इयर सेल असल्यामुळे आपण लवकरच आता एस एस सी ची बॅच काढत आहोत, ज्यामध्ये तुम्हाला हिंदी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित, बुद्धिमत्ता आणि जी के जी एस या सगळ्या पाचीच्या पाचही विषय फक्त मिळणार आहे नऊशे रुपयाला. ठीक आहे, दोनशे वीस रुपयाची वगैरे काहीतरी तुमची बॅच बसेल ती. हम्म म्हणजे एक विषय, पण एक विषय भेटणार नाही, घ्यायला सगळंच लागेल. घ्या दोनशे छप्पन्न पंधरा सतरा प्रश्नचिन्ह सतरा बाराशे पंचवीस चौतीस ऑप्शन तीनशे चोवीस दोनशे पंचवीस दोनशे एकोणनव्वद तीनशे एकसष्ट दोनशे छप्पन्न सोळाचा वर्ग सोळा वजा एक पंधरा चौतीस, हा पस्तीसचा वर्ग पस्तीस मधनं एक गेलं चौतीस, इथे अठरा, अठराचा वर्ग तीनशे चोवीस, तीनशे चोवीस पर्यायाला पहिलाच बरोबर आहे. पंधरा सोळा सतरा अठरा चौतीस पस्तीस.
या पुढल्या प्रश्नावर जाऊयात. एका विशिष्ट सांकेतिक भाषेत पीपल हे N O E M E L आणि टेबल्सला E B A I S E असे लिहिले जात असेल तर त्या सांकेतिक भाषेत मॅच्युअर कसे लिहिले जाईल? ठीक आहे, पाहूयात आपण आता मॅच्युअर कसं लिहिलं जातं. आहात सगळे तयार? नक्की? चला, P E O P L E T A B L E S. इथे काय दिले आपल्याला? मॅच्युअर. N O E C च्या इथे दिले M E L, R B A I S E. आता बघा इथे ओ, इथे ई, इथे ई, इथे एल, इथे बी, इथे ए, ई एस च एस ई, ए टी च टी ए, ई आर च आर ई च ई आर. ठीक आहे, ई आर वर्ण फक्त हे दोन पर्याय आहेत, त्यात पण टी ए वर्ण हा एकच पर्याय आहे, त्याच्यामुळे तुमचं उत्तर असंही पर्याय क्रमांक दुसरं आलेलंच आहे. ठीक आहे, पण इथे एन ओ पी दोन्ही मागे, आर एस टी दोन्ही मागे, L sorry K L M दोन्ही मागे, एम एन ओ पी तीनने मागे, इथे I J K L तीनने मागे, यू च्या मागे तीन, आर. झालं, बरोबर जमलं? बघा असेच प्रश्न असतात. हम्म पुढला प्रश्न बघूयात. काय आहे प्रश्न? दोनशे वजा सहा भागिले चौदा गुणिले दोन वजा आठ बरोबर चोवीस भागिले चार गुणिले पंचवीस भागिले पाच. सहा आणि चार आठ आणि दोन सहा आणि आठ चोवीस आणि चौदा. आता आपण चेंज करून बघूयात पर्याय पहिल्यापासून. दोनशे वजा सहाच्या ऐवजी चार द्यायचा आहे, भागिले चौदा गुणिले दोन वजा आठ चोवीस, चारच्या ऐवजी सहा द्यायचा आहे, पंचवीस भागिले पाच. पहिले हे सोडून घेऊ. चोवीस चार पंचवीस पाच, पाच चोक वीस आलं. आता हे सोडवू. दोनशे मधनं चार गेले एकशे शहाण्णव, एकशे शहाण्णव भागिले चौदा गुणिले दोन वजा आठ, हे झालं चौदा, चौदा गुणिले दोन वजा आठ, मग अठ्ठावीस वजा आठ बरोबर वीस, मग वीस बरोबर वीस, म्हणजे आपलं उत्तर जमलंय का? पहिलाच सहा आणि चारला जर आपण एक्सचेंज केलं तर दोन्ही साईडचं उत्तर काय येणार? वीस वीस येणार आहे.
हम्म हम्म आजचे प्रश्न जरा सोपे वाटतायत मला, तुम्ही देखील कळवा प्रश्न कसे आहेत. सहा मुलं M G V A R आणि डी उत्तरेकडे तोंड करून सरळ रेषेत उभे आहेत. जीच्या डावीकडे फक्त तीन मुलं आहेत आणि ते लोक किती जण आहेत बघा बरं, सहा जण आहेत, बरोबर. आता जीच्या डावीकडे फक्त तीन, जीच्या डावीकडे पहिले एक दोन तीन, जी चार पाच सहा, इथेच लोक बसते बरं. जी आणि ए मध्ये फक्त डी, बरं. एम डाव्या टोकापासून दुसरा, पहिला आणि दुसरा एम बसला, बरं. जी आणि ए मध्ये फक्त डी, जी आणि ए मध्ये फक्त डी उभा आहे. उजव्या टोकापासून दुसऱ्या क्रमांकावर कोण आहे? उजव्या टोकाकडून दुसऱ्या क्रमांकावर कोण आलं? आर व्ही डी ए मध्ये डी आला, पर्याय कुठला आला? तिसरा. मी म्हंटल होतं आजचे प्रश्न जरा सोपे वाटतायत, खरंच वाटतायत हो ना. घ्या पुढे, R Q P S N M L O J I H K प्रश्नचिन्ह B A Z C, option F E D G G E F H G F E H F D E G. बघा पी नंतर क्यू, क्यू नंतर आर, आर नंतर एस, एल नंतर एम, एम नंतर एन, एन नंतर ओ, एच नंतर आय नंतर जे नंतर के, ए नंतर बी नंतर मग इथे सी आणि झेड. ठीक आहे, गडबड वाटते नक्की? बघा बरं, आता काही वेळ नाही, काही वेळानं हे ऑप्शन वर असतं. ठीक आहे, बघा काय येते, झेड नंतर ए, ए नंतर बी, बी नंतर सी आहे इथे, डी नंतर ई, ई नंतर एफ, एफ नंतर जी, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच, गडबडलं, ई नंतर एफ, एफ नंतर जी, जी नंतर एच येते, हे सुद्धा गडबडलं. मग आता ह्यात आणि ह्याच्यात दोघांमधला कुठला तरी एक आहे, कुठला आहे ते तुम्ही सांगाल. तर आता दोन, दोन मध्ये पण काय आहे सांगा. चला, चार चारचा गॅप आहे, बरोबर आहे. बघा K L M N O P Q R S C D E F G वरना पर्याय पहिलाच येतोय, पर्याय तिसरा म्हणून चुकतोय. ठीक आहे, ओके, बरं घ्या पुढे घ्या. व्होकल कार्ड कॉर्ड गायक पाय प्रश्नचिन्ह शिक्षक शास्त्रज्ञ डॉक्टर फुटबॉल खेळणारा. गायकांमध्ये व्होकल कॉर्ड असतात, पाय कशासाठी उपयुक्त आहे? फुटबॉल खेळणाऱ्यांसाठी. पुढे प्रश्न शहाण्णव नव्वद प्रश्नचिन्ह साठ छत्तीस सहा, ऑप्शन आहे सत्तर बहात्तर अठ्याहत्तर चौऱ्याऐंशी.
शहाण्णव, नव्वद, प्रश्नचिन्ह, साठ, छत्तीस, सहा. इथे तर तीसचा गॅप आहे, इथे तर चोवीसचा गॅप आहे, इथे तर सहाचा गॅप आहे, इथे बाराचा असणार आणि इथून अठराचा असणार. म्हणजे नव्वद मधनं बारा गेले की उरतात बहात्तर सॉरी अठ्ठ्याहत्तर, बरोबर आहे का? आणि अठ्ठ्याहत्तर मधनं अठरा गेल्यावर सात उरतात, म्हणजे आपलं उत्तर काय आलं? अठ्ठ्याहत्तर. हे काय आहे? सहाच्या पटीमधला फरक गेलाय, पर्याय आलाय तिसराच. पुढला प्रश्न, वर खाली मागे प्रश्नचिन्ह सरळ असणे पुढे खालचा वाढवा. वरच्या विरुद्ध खाली, मागेच्या विरुद्ध पुढे. समान संबंधाचा प्रश्न होता. ज्यांनी अजून ऍप डाउनलोड केलं नाही अशांनी ऍप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्याचं एक कारण आहे, ते कारण काय आहे तर तुम्हाला S S C G D दोन हजार चोवीस साठी माझी मधुरा मॅडमची बुद्धिमत्ताची प्रॅक्टिस बुक तयार झालेली आहे, जिची कॉस्ट आहे एकशे एकोणपन्नास रुपये. ई बुक तुम्हाला भेटणार आहे, जी तुम्ही डाउनलोड करू शकता, कायम तुमच्याचकडे राहणार आहे. ऍप डाउनलोड करा आणि बुक परचेस करून घ्या. ठीक आहे, हम्म समजतंय? तर आज जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांपर्यंत चॅनल पोहोचवा. दररोज अशाच प्रकारे छान छान प्रश्न अतिसंभाव्य प्लस पी वाय क्यू मी घेऊन येते बुद्धिमत्ताचे. ठीक आहे, कसे वाटले लेक्चर, कसे वाटले प्रश्न नक्की कमेंट सेशन मध्ये सांगा. जय हिंद, bye bye, take care, thank you.